बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. परमशांती. सूक्ष्म जगतमधील पापी लोकांना सुद्धा लवकरच शिक्षा मिळेल. भविष्यात येणाऱ्या पुढील काळाविषयी समस्त दुनियेसाठी ज्ञान देताना बेहदचे बापूजी म्हणतात, परमशांती, आता धर्तीवर जो महाकाल प्रलय होणार आहे तो स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही रूपात दोन्ही ठिकाणी थोडा थोडा सुरू होत आहे. त्यात जे असुरी वृत्तीवाले लोक आहेत, मग जे अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय या सर्व धर्मात पूर्णच्या पूर्ण कित्येक धर्माचे असुरी वृत्तीवाले लोक आहेत, ज्यांनी दुनियेत धर्माच्या नावावर अनेक अधर्म केलेले आहेत. कित्येक धर्मावाल्यांनी धर्माच्या नावावर अधर्म करून रक्तपात केलेला आहे. या सर्व लोकांना हळूहळू त्याची शिक्षा मिळणारच. अशा प्रकारे भारतात सुद्धा जे पापी लोक आहेत त्यांना सुद्धा हळूहळू शिक्षा मिळणार आहे. म्हणजे लोकशाही शासन पद्धतीत मोठ्या मुश्किलीने एखाद्याला शिक्षा दिली जाते, कारण लोकशाहीत शिक्षा देणे अतिशय कठीण आहे. परंतु पुढील येणाऱ्या काळात अशी वेळ येईल की पापी खुद्द स्वतः स्वतःच्या पापाची कबुली देत म्हणतील की मी खूप महापापी आहे. कारण की आता हळूहळू वायुमंडळ असे बदलत जाईल, जे अधर्मी लोक धर्माच्या नावावर पाप करतात त्यांना अधर्मी म्हणतात. या पापी लोकांना शिक्षा देण्याऐवजी त्यांना आपोआपच सुधारण्याची संधी मिळेल व ते सुधारतील, अशी आता वेळ येत आहे. कारण की समस्त दुनियेत आता हळूहळू वेळ बदलत आहे, खूप वेगाने वेळ बदलत आहे. अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायात जे असुरी वृत्तीचे लोक बसलेले आहेत ते धर्म आता स्पष्ट होतील की एकंदरीत त्यांनी कसे आचरण केलेले आहे. धर्तीवर जे रक्तपात केला आहे हा खूप मोठा पापाचा भाग आहे व या पापी लोकांना खूप मोठी शिक्षा मिळणार आहे. परंतु काय आहे की जशी पापी लोकांना या स्थूल जगतमध्ये शिक्षा मिळेल तशीच सूक्ष्म जगतमधील पापी लोकांना सुद्धा शिक्षा मिळेल. स्थूल जगत व सूक्ष्म जगतमधील दोघांनाही शिक्षा मिळेल व स्थूल जगतमधील लोकांना हळूहळू शिक्षा मिळेल. जर दुनियेतील लोक जागृत होणार नाही, ब्रह्मज्ञान, आत्मस्वरूप, आत्मज्ञानाच्या दिशेने जाणार नाहीत, तर पाच तत्व तर असंतुलित झालेले आहेतच. लोकांच्या नकारात्मकतेमुळे वायुमंडळ तर खूप तमोप्रधान बनलेले आहे. वायुतत्वावर पाचही तत्व असंतुलित आहेत. असंतुलित आहेत म्हणजे पाचही तत्व दुःखदायक आहेत. ते खूप दुःख देतील. सारे काही असे होणार आहे की लोक विचार सुद्धा करू शकणार नाहीत.
परंतु जो परमज्ञानी आहे, परमशांतीचे व्हायब्रेशन आपल्या घरात पसरवून स्वपरिवर्तन करून आपल्या घराचे परिवर्तन करत आहेत, संपूर्ण घरात परमप्रकाश पसरवत आहेत, स्वपरिवर्तन करत आहेत, ज्ञान, योग, सेवा, धारणा या चारही विषयात प्रगती करत आहेत. हे सर्व काही बघून न बघितल्यासारखे, ऐकून न ऐकल्यासारखे, वाणीच्या पलीकडे, आवाजाच्या पलीकडे राहतील, कारण की ते ज्ञानी आहेत. म्हणून त्यांना काहीही फरक पडणार नाही, कारण त्यांना माहीत आहे की हे सर्व काही होणारच आहे. ज्ञानींना माहीत आहे की हे सर्व काही एका ब्रह्मांडातच नाही तर संपूर्ण अनंत कोटी ब्रह्मांडात, समस्त गॅलेक्सीत, युनिव्हर्समध्ये, मल्टिव्हर्समध्ये होणार आहे. म्हणून त्यांना ज्ञान आहे. ज्ञानामुळे त्यांच्या बुद्धीत हे सर्व काही येणारच नाही. त्यांना ज्ञान आहे, ते या सर्व गोष्टींना बघणार नाही, त्याचा विचार करणार नाहीत. ते आत्मस्वरूपात स्थित राहून आपले स्वपरिवर्तन करतील. स्वपरिवर्तनाने आपोआपच परमशांतीचे व्हायब्रेशनने घर बदलेल, सर्व काही बदलून टाकतील. परंतु दुनियेचे हाल अतिशय भयंकर होतील, विचारसुद्धा करू शकणार नाही असे मोठमोठे पापी राक्षस धर्तीवर बसलेले आहेत. या राक्षसांना अशी काही शिक्षा मिळेल, मग ते मोठे मोठे राक्षस कोणत्याही धर्माचे असोत, ते स्वतः स्वतःला चपलेने मारून घेतील. अशी पण वेळ येत आहे, कारण की कुणाकडेच कुणाला मारण्यासाठी वेळ नसेल. जर तिसऱ्या महायुद्धाला थांबवले गेले नाही तर हे तिसरे महायुद्ध सगळ्यांची अशीच अवस्था करेल. तेव्हा विचार करतील काय झालं हे, कारण की तिसरे महायुद्ध शेवट आहे, शेवट, पण त्याचा पण अंतिम आहे. यापुढे काहीही नाही. परमाणू बॉम्ब फुटतील तर काय हालत होईल? अग्नितत्व इतके वाढेल, इतके वाढेल, आणि ज्याला काल अग्नी म्हणतात हे काल अग्नी सुद्धा वाढेल, तर पाचही तत्व पाणी सुद्धा पूर्णपणे जळून जाईल. समस्त धर्तीवर पाणी राहणारच नाही. हे जलतत्व वायुतत्वात परावर्तित होऊन जाईल, वायुतत्व सुद्धा अग्नितत्वात परावर्तित होऊन जाईल व समस्त धर्तीवर अग्नितत्व शिल्लक राहील आणि सर्व काही अग्नीत, काल अग्नीत जळून भस्म होईल. तर ज्यांच्याकडे आत्मस्वरूपाचे ज्ञान आहे त्या आत्म्याला कोणीही काल अग्नीसुद्धा जाळू शकत नाही. म्हणून आत्मस्वरूप हाच एक श्रेष्ठ उपाय आहे. ज्यांच्याकडे बेहदचे परमज्ञान आहे ते बेहदच्या परमपित्याकडून पॉवर घेऊन आत्मस्वरूपात राहतील. त्यांना कोणताही काल अग्नी किंवा महाकाल अग्नी जाळू शकणार नाही.
हाच एक अंतिम उपाय आहे. आता अंतिम वेळेचे ज्ञान देत आहे, कारण ही अंतिम वेळ येथेच होईल. अंतिम ज्ञान हेच असेल की आत्मस्वरूप बनून स्वपरिवर्तन करून दुसऱ्यांना सुद्धा हेल्पलाईन द्यायची आहे, दुसऱ्यांना सुद्धा वाचवायचे आहे. जे खूप तळमळणारे आत्मे येतील त्यांना सुद्धा एका सेकंदात शांत करायचे आहे. फायर ब्रिगेडर बनायचे आहे. सगळ्यांना परमशांतीचे व्हायब्रेशन द्यायचे आहे. सगळ्यांना अशांतीच्या व्हायब्रेशन्स पासून वाचवायचे आहे. हा सर्व बेहदच्या आत्म्यांचा बेहदचा धर्म आहे. हा बेहदचा धर्मच एक श्रेष्ठ आचरण आहे. वेळ खूप जवळ येत आहे, म्हणून पुढे चला. ज्ञान, योग, सेवा, धारणा यात प्रगती करा. आता जे धर्मयुद्ध होणार आहे ते धर्माच्या नावावर युद्ध होईल. या धर्मयुद्धात दोन धर्म समोरासमोर एकमेकांशी लढतील, त्यात तिसरा धर्म सामील होईल, चौथा सामील होईल, अशा प्रकारे धर्मयुद्ध होईल. जसे महाभारताचे युद्ध झाले होते ते धर्मयुद्ध झाले होते, परंतु ते एक साधारण युद्ध होते. आता जे धर्तीवर होणार आहे त्यासमोर महाभारत युद्ध तर काहीच नसणार असे म्हणावे लागेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।